कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या धोत्रे या गावात असलेली श्री वीरभद्र विद्यालय येथील इयत्ता 10वीचे विद्यार्थी तब्बल 33 वर्षांनी एकत्र येत स्नेहसंमेलन अर्थात गेट टुगेदरचा कार्यक्रम दहेगाव बोलका येथील द्वारकामाई लॉन्स या ठिकाणी काल दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी तत्कालीन शिक्षक श्री भोकरे sir, Khatkale sir, Diwan sir, Devkar sir आदी तत्कालीन शिक्षक उपस्थित होते. यावेळी या शिक्षकांनी 1992च्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व त्यांच्या आत्ताच्या प्रगतीचा आढावा आपल्या मनोगतात सांगितला आहे. यावेळी प्रत्येक शिक्षक मनोगत व्यक्त करताना त्यातील आर्थिक परिस्थिती व शैक्षणिक परिस्थिती सांगताना गहिवरून गेले होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सेवेतून सेवानिवृत्त झालेले मेजर विठ्ठल टुपके यांनी विशेष परिश्रम घेतले होते. तसेच त्यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देखील स्वतःच केले होते. त्यामुळे तत्कालीन विद्यार्थ्यांनी शिक्षकांबरोबरच मेजर टुपके यांचे देखील विशेष आभार मानत त्यांना देखील पुष्पगुच्छ देऊन प्रत्येकाने त्यांचा सन्मान केला. यावेळी तत्कालीन विद्यार्थ्यांनी शिक्षकांना एक ट्रॉफी देत या कार्यक्रमात शिक्षकांचे मनोगत ऐकत स्वतः देखील आपले अनुभव सांगितले आहे. यावेळी एकूण 21 विद्यार्थी होते. त्यापैकी श्री शेख सोहेल, राजेंद्र पोटे, राजेंद्र जामदार, अफजल सय्यद, अप्पासाहेब पोटे, मीना घाटे, विठ्ठल टुपके, लता आगवण, उषा जामदार, आशा जामदार हे सर्वच विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून भोकरे सर या होते, तर यांचे प्रमुख पाहुणे म्हणून तत्कालीन शिक्षक, शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांना शाल, श्रीफळ देत फुलांच्या वर्षावात शिक्षकांचे स्वागत विद्यार्थ्यांनी केले. तर भोकरे सर यांनी आपल्या मनोगतामध्ये महाविद्यालयीन परिस्थिती व विद्यार्थी याबाबत माहिती सांगितली आहे. ते सांगितले की तत्कालीन विद्यार्थी हे शिस्तप्रिय होते, म्हणून आज या विद्यार्थ्यांना बघून माझा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. खटकाळे सर यांनी सांगितले की शिक्षकासाठी विद्यार्थी हीच खरी संपत्ती असते आणि माझी संपत्ती यशाच्या शिखराकडे जाताना मी केलेल्या कार्याचे फळ मला आज दिसते आहे. हीच माझी खरी गुरुदक्षिणा आणि ती आज मला मिळाली असे सांगितले. तर दिवाण सर यांनी सांगितले की कोणी शेतकरी असेल, कोणी व्यावसायिक असेल, कोणी खाजगी नोकरीत तर कोणी सरकारी नोकरीत आहे, परंतु आज आपण सर्वजण एक विचाराने एकमताने एकत्र आलो आहोत. हा अनोखा कार्यक्रम जीवनामध्ये एक अविस्मरणीय क्षण आहे असे ते म्हणाले. यावेळी विद्यार्थ्यांनी देखील आपल्या मनोगतामध्ये आपण भविष्यात देखील एकमेकाच्या सुखदुःखात आज जसे एकत्र आलो आहोत तसेच एकत्र येणार असल्याचे सांगितले आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील अनुभव व जुन्या आठवणींना उजाळा दिला होता. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
श्री वीरभद्र विद्यालय धोत्रे या विद्यालयातील सन 1992ची बॅच या सर्व विद्यार्थ्यांनी आज अतिशय असा चांगला हा गेट टुगेदरचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
सर्वप्रथम मी आयोजक श्री विठ्ठल टुपके याने हे सगळं नियोजन केलं आणि सर्वांना संपर्क करून, सर्वांची चर्चा करून की असा असा विचार आहे माझा, सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि हे नियोजन अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी घडून आणलं. प्रथमतः मी त्याचे या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याने या ठिकाणी आज आपल्या देशासाठी जे काही महत्त्वाचं योगदान असतं सैनिक म्हणून, तेही उत्कृष्टपणे पार पाडलं. आणि ज्याला म्हणतो आपण रिस्की अशी ती नोकरी असते, ती नोकरी करून या ठिकाणी पुन्हा तो व्यवस्थित आपल्या या ठिकाणी सर्वांमध्ये या ग्रुपमध्ये सामील झाला. प्रथमतः मी त्याचं अभिनंदन करतो. जो काही कार्यक्रम नियोजित केला की खरोखर आपण मगाशी सांगितलं का 33 वर्षांनी आज एकमेकाला भेटतो. म्हणजे ज्यावेळेस हायस्कूलमध्ये असताना आपला जो संपर्क होता त्यामध्ये जो काही नंतर खंड पडला, कोणकोणत्या व्यवसायानिमित्त असेल, नोकरीनिमित्त असेल, असे सगळे पांगलो आपण आणि दूर दूर गेल्यामुळे आपला संपर्क होत नव्हता आणि एकमेकाशी कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे बऱ्याच दिवसांनी आपल्या पुन्हा पहिले जे काही हायस्कूलचे दिवस होते ते पुन्हा आपल्याला या ठिकाणी त्याला उजाळा मिळाला. आपल्या बऱ्याच दिवस कालखंडाने बरेचसे चेहरे ते पुन्हा नजरेस पडले. खूप मन या ठिकाणी भारावून आलं की माझे विद्यार्थी इथे लहान असताना, चिमुकले असताना, शाळेत असताना त्या ठिकाणचं जे वातावरण ते आज पुन्हा या ठिकाणी तयार झालं. आणि खरोखर त्या काळातले जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांमध्ये एक खूप चांगला गुण होता, आपुलकी होती, आदर होता, एकमेकाची मान मर्यादा ते धरत होते आणि एकमेकाचा रिस्पेक्ट म्हणतो आपण ते ते चांगल्या प्रकारे करत होते. आणि तोही आज या ठिकाणी पुन्हा दिसतोय. म्हणजे खरोखर आपण केलेलं जे कार्य आहे ते कुठेतरी फळास आलं आणि आज ते मोठमोठ्या पदावर ज्यावेळेस काम करतात तर खूप आनंद होतो की आपले विद्यार्थी असे कुठेतरी लांब चांगल्या पदावर चमकतात, तर ते त्या ठिकाणी आईवडिलाचं, शाळेचं, आपल्या मित्रांचं, सगळ्यांचं त्यामध्ये नाव निघत असतं आणि चांगला एक आदर्श हा समाजापुढे निर्माण होत असतो. आणि आज हे सगळे गुणी विद्यार्थी आज माझ्यासमोर बसलेले आहेत, माझे सहकारी आहेत. त्यामध्ये काम करताना ज्या काही त्यावेळेस आपल्याला एकमेकाला सहकार्य केलं, आपण एकमेकाला सांभाळून कारण तुमची जी बॅच होती ती बॅच खरोखर खूप अशा अडचणीच्या शाळेमध्ये, कारण त्यावेळेस शाळेची सुरुवातच, हायस्कूलची सुरुवातच गावामध्ये झाली आणि गावातलं आपलं वातावरण माहीत असतं कसं असतं की गावातल्या खोल्या वेगवेगळ्या ठिकाणी असतात, बसायला पुरेशी जागा नसते, त्या ठिकाणी बाकीच्या सगळ्याच गोष्टीची अपूर्तता आहे. पण तरी तुम्ही एवढ्या सहकार्यातून, एवढ्या चांगल्या याच्यातून शिक्षण घेतलं आणि आज तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं तुमचं संसार, तुमची नोकरी असेल, तुमचं सगळं काही जे आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे. तर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी या शाळेचेच सगळे आपले उपकार आहे आणि योग आम्हाला तुमची त्या ठिकाणी म्हणजे ज्ञानदान करण्याचं जे काही भाग्य लाभलं, मी ते हे समजेल की गुरुजनांच्या हातून असे चांगले विद्यार्थी हे घडत असतात आणि विद्यार्थी त्याला रिस्पेक्ट देत असतात, त्याच वेळेस ते कार्य पुढे सफल झाल्याचं एक आनंद आपल्याला मिळत असतो आणि एक चांगली पिढी आपल्याकडून घडली याचा आनंद खूप चांगला असतो. तर अशा पद्धतीनं आज तुम्ही हे नियोजन केलं आणि एक चांगलं असा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. मी सगळ्यांचे, नियोजकांचे, संयोजकांचे आभार मानतो.
आज मला खूप आनंद होत आहे की आपले मित्र विठ्ठल तुपके यांनी इतकं खूप मेहनतीने सर्वांचे नंबर मिळवून आणि ग्रुप बनवला आणि सर्वांना इथं येऊन म्हणजे भेटण्याची 33 वर्ष, जे 33 वर्ष झाले आपल्याला, त्याच्यानंतर आता भेटण्याची आपल्याला त्यांच्यामुळं हे आलं, वेळ आली, तर त्यांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते.
तर आज बोलायची वेळ आली, जास्त बोलण्याची प्रॅक्टिस नाही. आजचा कार्यक्रम हा सगळ्यांचा आनंदाचा दिवस आहे. त्यानिमित्तानं सर्व आमचे गुरुजन भोकरे सर असतील, दिवाण सर असतील, आदरणीय खटकळे सर असतील, आमचे मित्र देवकर मामा, उपस्थित विद्यार्थी, आमचे विद्यार्थिनी, आज आपण कार्यक्रमानिमित्त सर्व एकत्र आलो, जमलो. असाच कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहिलो पाहिजे होतं, काही आले नाही, दिलगिरी व्यक्त करतो त्यांच्याबद्दल. तसेच सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल एकमेकांच्या गाठीभेटी झाल्या आणि एक आनंद व्यक्त झाला. धन्यवाद.
विठ्ठल टुपके. आमची 91-92ची दहावीची बॅच यांचं स्नेहसंमेलन दहेगाव बोलका द्वारकामाई लॉन्स येथे संपन्न झाले. खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाले. त्यामध्ये आमचे गुरुजन वर्ग Bhokare sir, Khatkale sir, Diwan sir, Devkar sir आणि विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होते. तर विद्यार्थ्यांमध्ये शेख सुहेल, राजेंद्र पोटे, राजेंद्र जामदार, अफजल सय्यद, आप्पा पोटे, विठ्ठल टुपके, लता आगवण, मीना घाटे, उषा जामदार, आशा जामदार हे विद्यार्थी व विद्यार्थिनी हजर होते. आणि आजचा या स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम खूपच आनंददायी वाटला आणि सगळ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि जो तो आपल्या आपल्या जागेवरती आणि भगवंताचे सगळ्यांनी आभार मानले की त्यांच्या आहे त्या परिस्थितीमध्ये सर्व काही चांगलं आहे आणि आपले जे मुलं आहे ते मुलांना उच्च शिक्षित करून चांगल्या पद्धतीत आपल्याला उदरनिर्वाह करताय आणि खूप खूप आनंद झाला. सगळे एकमेकांना भेटले आणि 33 वर्षानंतर ही भेट झाली, त्यामुळे एक आगळी वेगळीच भेट होती आणि सर्वजण आनंदी होते आणि पहिले आपलेवाले जे फोटो होते ते फोटो बघत होते आणि त्यामुळे सगळ्यांना खूप खूप समाधान वाटले आणि सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांनी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
मुक्काम नगिना पिंपळगाव, तालुका वैजापूर. मी वैजापूरवरून इथं आलेली आहे. हा कार्यक्रम ठरला, विठ्ठलनी फोन केला की तू कार्यक्रमाला येते का? मी हो म्हटलं आणि कार्यक्रमाचं नियोजन झाल्यानंतर येण्याची तयारी केली. माझ्या घरच्यांनी पण मला इथपर्यंत येऊन दिलं, त्याबद्दल मी त्यांचे देखील आभार मानते. आणि मग आम्ही हा एकत्र मिळून सगळ्यांनी कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला. सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या, खूप आनंद झाला. पहिले शाळेतले बघितले ते वेगळे होते, आत्ताचे वेगळे, त्यामुळे ते कोणी कोणाला ओळखत बी पण नव्हतं ना.
लवळे मी म्हणजे मुक्काम पोस्ट भातकुडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा नगर. आम्हाला हे विठ्ठल टुपकेने एक महिन्यापासून म्हणजे फोन देऊन आम्हाला या म्हणून असा आग्रह केला होता. ही आमची 92ची बॅच आहे आणि सर्व आम्ही मित्रमैत्रिणी सर एकत्र यावे, या सगळ्यांनी हो आनंद घ्यावा अशी त्याची मनापासून इच्छा होती आणि आमच्या पण गाठीभेटी व्हावं ही आमची अगदी मनापासून इच्छा होती. आम्ही सर्वजण एकत्र आलो, आम्ही हो आनंद घेतला. या आनंदासारखा दुसरा आनंद कुठेही भेटणार नाही. ही अनमोल भेट आम्ही जीवनात अगदी जपून ठेवणार आहे आणि असे अनमोल भेट आमची वारंवार व्हावं अशी आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होती आणि आमचा ही खूप दिवसापूर्वीची इच्छा होती, परंतु ही विठ्ठल टुपके यांच्यामुळे ती साकार होण्यात मदत झाली आणि त्यांनी आमचा पूर्ण ग्रुप बनवला आणि त्याच्यामुळे आम्हाला इतका खूप खूप आनंद झाला. आम्ही सर्वजण 33 वर्षानंतर एकत्र आलो आणि आम्हाला एकमेकाचे चेहरे पण ओळखू येत नव्हते आणि सरांना पण आम्ही ओळखू आलो नाही. आमच्या फोटोमध्ये आम्हीच बघून आम्ही हसत होतो. खूप म्हणजे इतका आनंद वाटला. तर हे मी विठ्ठल डुबकेचे खूप आभार मानते मनापासून.
बॅच होती. सगळे शिक्षक आणि मित्र मैत्रिणी भेटल्यामुळे खूप काही आनंद झाला.